नमस्कार, मी पंजाब डख. आज रात्रीपासून ठिकठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी 8 वाजता पाऊस सुरू होईल, काही ठिकाणी 10 वाजता सुरू होईल, काही ठिकाणी 2 वाजता सुरू होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज मध्यरात्रीपासून 14 ऑगस्टपासून जे पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर जायकवाडी जे धरण आहे त्या धरणामध्ये परत पाणी येणार आहे. कशामुळं? कारण की उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या धरणांना पाणी येणार आहे, म्हणून जायकवाडी धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो की आपलं जिंतूरमधलं येलदरी धरण, त्याच्यावर तर खडकपूर्णा, त्याच्या खाली सिद्धेश्वर धरण, या धरणात देखील काय होणार आहे, विदर्भात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून त्या तिन्ही धरणाचं लगेच 100% भरून जातील, त्याचं देखील पाणी सुटणार आहे. म्हणून जनतेनं स्वतःहून सतर्क राहण्याची तयारी ठेवावी. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आता काय झालं, धुळे झालं, जळगाव जिल्हा, चाळीसगावमध्ये काही भागामध्ये ना पाऊस नुसता पिकांना झोपाला असाच पडलाय. आणि काही म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तुम्ही बघा, पाऊस असा पडला फक्त पिकापुरता पडला. आणि हे नागपूर जिल्ह्यामध्ये बघा, इकडं पिकं पाऊस जास्त झाल्यामुळे चालले आहेत, म्हणजे अशी परिस्थिती बघा. आणि इकडं 12 तारखेपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि 12 जूनच्या ह्या कापसाच्या लागवडी आहेत. आपला आणि त्यांचा किती फरक पडला बघा, इकडे जास्त पाऊस असल्यामुळे यांचे सगळे कापसं दबले, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. पण राज्यात सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज रात्रीपासून 14 तारखेपासून रात्रीपासून ते जवळपास 20 तारखेपर्यंत, 20 ते ऑगस्टपर्यंत राज्यात पाऊस राहणार आहे. आणि त्याच्यानंतर 22 तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर 22 ऑगस्टपासून ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्ही बघा कालच म्हणजे 13 तारखेलाच बघा तांबडा आभाळ झालं होतं. मी म्हटलं होतं ना, जिथं जिथं तांबडा आभाळ खूप होईल तिथे तिथं खूप पाऊस पडणार आहे. हे तुम्हाला उदाहरण लगेच बघायला भेटतं. म्हणजे हे 14, 15, 16 आणि त्याच्यानंतर 18, 19, 20 हे मध्ये 6 दिवस खूप जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी रिमझिम राहील, कुठं जोरात राहील, कुठं अतिमुसळधार राहील, कुठं ओढे नाले वाहतील, कोणाच्या शेतात पाणी साचलं, अशी परिस्थिती राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 22 ऑगस्टपासून परत राज्यातला पावसाचा जोर ओसरल आणि 22-23ला लगेच सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे देखील अंदाज हातात लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.